जय शिवराय मित्रांनो, आज जागतिक पुस्तक दिन आहे. जागतिक पुस्तक दिन हा वाचन, प्रकाशन आणि पुस्तकांविषयी प्रेम वाढवण्यासाठी संपूर्ण जगभर साजरा केला जातो. हा दिवस दरवर्षी तेवीस एप्रिलला साजरा केला जातो. हा दिवस आपल्याला पुस्तकांची जीवनातील महत्त्व सांगतो आणि विशेषतः लहान मुलामध्ये वाचनाची आवड निर्माण करण्यास प्रेरित करतो. पुस्तकं ही आपली खरी मित्र असतात. ती आपल्याला ज्ञान देतात, मनोरंजन करतात आणि कल्पनेच्या दुनियेत फेरफटका घडवतात. वाचनामुळे आपली विचारशक्ती, सृजनशीलता आणि विविध सुसंस्कृती, कल्पनांची समज वाढते. जागतिक पुस्तक दिन जगप्रसिद्ध लेखक विल्यम शेक्सपियर, मिगेल दे सर्वांतेस आणि इतर थोर साहित्यिकांच्या कार्यालाही आदरांजली अर्पण करतो. या दिवशी शाळा, ग्रंथालये आणि पुस्तकांच्या दुकानामध्ये गोष्टी सांगण्याचे कार्यक्रम, पुस्तक प्रदर्शन आणि वाचन स्पर्धा यासारखे अनेक उपक्रम आयोजित केले जातात. लहान मुलांना वाचनाची आवड वाढावी म्हणून त्यांना पुस्तके भेट म्हणून दिली जातात. आजच्या डिजिटल युगात, जिथे लोक स्क्रीनमध्ये गुंतलेले आहेत, तिथे जागतिक पुस्तक दिन आपल्याला आठवण करून देतो की थोडा वेळ काढून वाचन करायला हवे. एक चांगले पुस्तक आपल्याला महत्त्वाच्या जीवनाच्या गोष्टी शिकवते, प्रेरणा देते आणि आपल्याला एक चांगली व्यक्ती बनवते. शेवटी, जागतिक पुस्तक दिन हा पुस्तकांच्या जादूचे उत्सव आहे. प्रत्येकाने आपल्या दैनंदिन आयुष्यात वाचनाचा समावेश केला पाहिजे. पुस्तके केवळ आपल्याला ज्ञान देत नाहीत, तर ते आपले जीवन अधिक समृद्ध व सुंदर करतात. धन्यवाद.